नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, रामकृष्ण हरी. सकाळची आता सहा वाजता आहेत, सकाळची सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही आज निघालेलो आहोत मार्लेश्वर येथे. तर कसा प्रवास होतो ते आपण पाहूया. आमच्या सौभाग्यवती तयार झाल्यात, मस्तपैकी तयारी होते, अजून एक दोन मिनिटं जातील. बाकी बॅग बिग आमची रेडी आहे, पाहू शकता आपण. तर चला, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इंदापूरपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि चहा आणि नाश्त्यासाठी आम्ही थांबलो होतो इथे. सुंदर असं हॉटेल आहे इथे, रायगड दरबार म्हणून. तसंच माहीज फूड कोर्ट असं सुद्धा नाव आहे त्याला. तर स्नॅक्स चांगला मिळतो इथे, चहासुद्धा सुंदर आहे इंदापूर येथे. तर आता आम्ही पुढे वाटचाल करतो मार्लेश्वरसाठी. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत कशेडी घाटामध्ये आणि आता जस्ट बोगद्याला सुरुवात होते. शकता समोर हा बोगदा आहे आणि आता आम्ही या बोगद्यामध्ये प्रवेश करतोय. चला तर, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.
ती दोन चौकी चौकी बसल्या होत्या.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चिपळूणच्या सवतकडा या धबधब्याजवळ आलेलो आहोत आणि इथे मक्याचा व्यवसाय करणारे एक दादा आहेत आणि ते सवतकड्याबद्दल थोडी माहिती सांगतात, तर आपण त्यांना विचारूया. मालिक, या का धबधब्याचं नाव काय?
सवतकडा धबधबा या स्पॉटला.
सवतकडा. आणि
ही एक कहाणी एक प्रकारची की त्या सवतकड्याच्या वरती एक झाडाचं हलणारं झाड दिसतंय, त्याच्या तिथे समोर दगड आहे.
हा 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 ते हा हा
त्या दगडावरती एका देवाच्या दोन बायका होत्या, एक आवडती एक नावडती.
हा बरं
अशा त्या दोन चौथी चौथी त्या उवा वा- मारायच्या ह्याच्यामध्ये मग्न होत्या.
हा हा
आणि एक आवडती होती, तिला माहिती आहे की खट्याल माझी सवत आहे, ती मला ढकलणार इथे, त्यासाठी मला इथे आणले या स्पॉटला.
सवत आहे. हा हा हा
म्हणून ती पुढची असते ती हुशार, ती तो तिचा पदर आणि हिचा पदर, त्या दोन पदराला चार पाच गाठी मारते.
हा हा मारता. हा
तिला माहिती असते पुढचीला ही खट्याला आहे, ती ही मला इथे लकटणार.
हा
त्यामुळं अर्धा पाऊण तास त्या मग्न असतात उवा मारण्यात.
हा
उवा मारता मारता त्याच्यात तिने पुढचीने हुशार वेळा तिने गाठी मारून ठेवल्या आणि अर्ध्या पाऊण तासाने तिला ढकललं.
हा
ढकलल्यावरती तिला वाटलं तीच गेली, मी राहिली, म्हणून ती गाठ मारल्यामुळं ती ती पण खाली आली, दोघी मरण पावल्या.
हा हा दोघी पण. हा
त्या ह्याच्यामध्ये त्या सवत कड्याचं नाव पडले, सवती सवती असल्यामुळे.
बरं बरं बरं.
आणि पुरातन काळात म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधी सुद्धा असू शकतं.
हा
आपलं काय जन्म झालेला आता पन्नास वय असेल जवळजवळ.
बरं बरं.
त्या पुरातन काळामध्ये जवळजवळ हा धबधबा पडतोय त्या लेवलला बोटी लागायच्या, समुद्र होतो.
हो का?
हा जेवढा कडा दिसतोय तेवढ्या जवळजवळ दोनशे फुटाचं अंतर असेल, त्या अंतरावरून पाणी पडते.
हा बरोबर.
तिथे परशुराम आणि राम प्रगट झाले धनुष्यबाण घेऊन.
हा हा ना.
की आता जी वाढती जनता आहे ती कुठं बसवली जाईल समुद्रामुळे, म्हणून ती परशुरामाने आणि रामाने तिथून बाण मारला, तो चाळीस पंचेचाळीस किलोमीटर गुहागरपर्यंत समुद्र हटवला.
हा हा बरोबर. हा हा.
अशी ह्या सवतसडा कड्याची माहिती आहे.
कड्याची आहे माहिती आहे.
मी पेडेगावचा माजी उपसरपंच गेले पाच वर्ष होतो.
अरे वा, व्हेरी गुड.
माझं गाव पेडे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी.
हा
मी रा वास्तव्याला माळेवाडीत आहे.
बरं.
दोन अडीच वर्षे माजी सदस्य होतो.
अरे वा, चांगली काय कारकीर्द आहे तुमची.
गेल्या रूढप्रमाणे मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचा कट्टर समर्थक आहे.
अरे वा वा. खतरनाक वॉटरफॉल. काय? नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आता आम्ही आलो आहोत मार्लेश्वरचा मा मार्लेश्वरला आणि आता आम्ही मंदिराकडे प्रस्थान करतोय. तर किती पायऱ्या आहेत, किती अंतर आहे हे आपण पाहूया. चला तर, जय भोलेनाथ, जय मार्लेश्वर, जय मार्लेश्वर, जय मार्लेश्वर. ही सूचना पहा मित्रांनो, आणि याची खरंच गरज आहे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. जय भोलेनाथ, जय मार्लेश्वर. आमच्या माऊली थकल्यात, चालतायत पाठी. आणि बघा, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. जय भोलेनाथ. नाही कोकमच सांगते.
आंबट गोड आहे. टेस्ट करा.
हे गोड आहेत का सगळे?
गोड आहे, गोड कोकम आहे.
तुम्ही आले ते पण गोडच आहेत.
ते आंबट आहे, ते गोड खाऊन
हो ना?
आम्ही येताना
येताना खाऊन घ्या, टेस्ट करून खाऊन बघा, एक पीस खाऊन बघा.
येताना गेले नाही नाही खाणार काय का घेणार पण तुमच्याकडून.
एक पीस खाऊन घ्या त्यांना. येताना घ्या. हे तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. आपण पाहता की निघाल्यापासून बरीचशी दुकानं बंद आहेत. ऑफ सीझन म्हणावं लागेल, म्हणजे आता श्रावण चालू झाला की पुन्हा इथे सर्व हे दुकानदार येणार इथे. आता आषाढ चालू आहे, त्याच्यानंतर श्रावण चालू होईल आणि मग इथे तुफान गर्दी असे असणार आहे. श्रावणा सोमवारी तर खूपच गर्दी असते इथे, त्यावेळेला इथे सर्व दुकानं भरलेली असणार. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही अगदी खूप जवळ मंदिराच्या आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकता दर्शनाची वेळ वगैरे या ठिकाणी लिहिली आहे, सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. त्याच्यानंतर या ठिकाणी चप्पल स्टँड आहे, इथे आपण चप्पल चप्पला ठेवायचे आहेत. आणि इथे दरड कोसळू शक्यते, त्याच्यामुळे इथे रेंगाळत राहू नका असं यांनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण. ओम नमः शिवाय, श्री मार्लेश्वर देवस्थान मारण.
पण पाहू शकता कसला नजारा आहे पहा बघा मित्रांनो. तो तिकडे वॉटरफॉल्स, जिकडे तिकडे वॉटरफॉल दिसतात आपल्याला, अगदी खूप वरनं आलेले. आणि हा पण बघा किती उंच आहे बघा. म्हणून इथं असं म्हटलेलं आहे की दरड येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं इथे थांबू नका. तर मी सुद्धा जास्त थांबत नाही, थोडा पाठीच होतो, चपला काढतो आणि मग पुढे चलत जातो. जय मार्लेश्वर, श्री मार्लेश्वर देवस्थान. हा मित्रांनो, आणि हा जो वॉटरफॉल आहे त्या वॉटरफॉलकडे जा जाण्यासाठी हा मार्ग आहे, परंतु आता धोक्याचं वातावरण आहे तिकडे, म्हणून हा रस्ता बंद केलेला आहे. नाही तर तिकडे वॉटरफॉलकडे जाण्यासाठी हा मार्ग ठेवलेला होता. पाहू शकता आपण सुंदर असा ब्रिज केलेला आहे या ठिकाणी. चला आपण दर्शनाकडे जाऊया. पाय धुवून घेतलेले आहे तिथे नैसर्गिक पाणी धबधब्याच्या ह्याच्यामध्ये. चला हर हर महादेव, हर हर मार्लेश्वर. मित्रांनो, या ठिकाणी आता आम्ही आले आहोत मंदिर परिसर आणि हे मुख्य मंदिर आहे. गाभाऱ्याच्या आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. नमस्कार मित्रांनो, श्री मार्लेश्वर दर्शन आता आम्ही घेतलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठी गुफा आहे आणि तिथे दर्शन घेतलेलं आहे. आणि हा जो सुंदर असा वॉटरफॉल जो आहे तो माझ्या पाठीच आहे, आपण पाहू शकता. या वॉटरफॉल आणि हा जो पावसाळ्यातला जो काही नजारा असतो इथला अप्रतिम असतो, त्याच्यामुळे आपण येऊ शकता इकडे केव्हाही. आणि या सुंदर धबधबे या ठिकाणी आहेत आणि दर्शनाचा आपण लाभ घेऊ शकता. माकडे सुद्धा इकडे उड्या मारताना दिसतात आपल्याला. जबरदस्त वॉटरफॉल, जिकडे तिकडे वॉटरफॉल. पहा मित्रांनो, पाऊस पण जोरात पडायला लागलेला आहे. वरनं छोटे छोटे वॉटरफॉल्स किती आहेत बघा, मोजू पण शकत नाही एवढे वॉटरफॉल आहेत, एवढे वॉटरफॉल्स दिसतात. आणि पाऊस आलेला आहे, कॅमेरावर पाऊस पडलेला आहे. तर मित्रांनो हा बघा जो वॉटरफॉल येतो हा पूर्ण एवढा फास्ट खाली जातो आणि म्हणून सगळं खालचं बंद केलेलं आहे बघा. हा पूर्ण असा मार्ग आहे पाण्याचा जाण्याचा. या ठिकाणी सूचना आहेत, पाहूया. पावसाळा सुरू असल्यामुळे भाविकांनी व पर्यटकांनी धबधब्याकडे व नदी पात्राकडे जाण्याचा प्रयत्न करू नये, असे केल्यास वर कायदेशीर केली जाईल कारवाई मार्लेश्वर देवस्थान. आणि साहजिक साहजिकच आहे मित्रांनो, धोका कशाला पत्करायचा. पाहू शकता कसला धबधबा आहे बघा, जबरदस्त एकदम.
पाऊस पडायला लागले जोरात, सगळे धुकं धुकं आहे पूर्ण. किती वॉटरफॉल्स आहेत बघा खरोखर. आणि हा आनंद घ्यायचा असेल तर मित्रांनो मार्लेश्वरला हा पावसाळी येणं खूप चांगलं आहे. इकडे बघा माकडं सुद्धा या ठिकाणी बरीचशी बसलेली आहेत. पाऊस पडतो त्याच्यामुळं पत्र्याच्या खाली बसलेले आहेत ते. हा इथून पण मार्ग आहे नंदी पात्राकडे. खूप जोरात पाऊस सुरू झाला आहे. हा बघा धबधबा या ठिकाणी हे मार्ग. मित्रांनो आता आमचा प्रवास संपलाय, काही पायऱ्या शिल्लक आहेत. हर हर मार्लेश्वर. चिकट झालं पण सहज एकदा बस. मित्रांनो आता आपण हा पाहताय तो मार्लेश्वरहून जो धबधबा खाली येतो, सर्व त्या धबधब्याचं पाणी आहे. फोर्स बघा किती आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये उतरण्याचा प्रयत्न करू नये. नमस्कार मित्रांनो, आम्ही आता परशुराम मंदिर येथे आलेलो आहोत. गाड्या पार्किंग पाठीमागे आहे आणि इकडे भक्तनिवास सुद्धा या ठिकाणीच आहे. तर आता आम्ही मंदिराकडे चाललोय. सुंदर अशी टॉयलेटची व्यवस्था या ठिकाणी दिसते केलेली. हे मंदिर आहे मित्रांनो, भगवान श्री परशुरामांचं मंदिर. चप्पल स्टँड आहे. आता आम्ही चप्पल ठेवतो या ठिकाणी.
हा सर्व मंदिर परिसर आणि हे सगळं मंदिर आहे इथे पाहू शकता. मंदिरात प्रवेश आहे का ते माहिती नाही. मी मोबाईल मोबाईलला श्री परशुराम मंदिर. चला, इकडे वरती यायला ठेवले शिवकालीन हो का? पावसाने खराब होता ना म्हणून असं ठेवले. कासव वरती हो, वेगळे आहे जरा.
पांढरा रंग आहे ना, तो खराब होतो म्हणून प्लास्टिक बांधून ठेवले. वरती कळसाला वगैरे प्लास्टिक बांधून ठेवले.
उंच आहे त्यांचं.
चलिए.